तर मित्रांनो, मी आता आलो आहे घरी, ब्रश वगैरे केला, चहा वगैरे तर पियालो, काकीने चहा वगैरे दिली. आणि आजची दिनचर्चा मी तुम्हाला दाखवणार आहे. आईची म्हणजे भागदौड सर्व दाखवणार आहे मी. आई माझी गावी आल्यावरती काय काय करते हे आजच्या व्हिडिओत फक्त हे असं असेल, सर्व दाखवेन मी, जेवढा दाखवता येईल तेवढा. आई एवढी मेहनत करते आपल्यासाठी, तर आपण दाखवूया आई काय काय करते. हे असा माझा मोटिव्ह आहे, असा माझा एक विचार आहे. त्या विचाराने मी आज हा व्हिडिओ बनवणार आणि टाकणार आहे. तुम्हाला बघा कसा वाटतोय. तर मी बाकी सर्व आता बघा, आई ते आता आग वगैरे पेटवते, आंघोळीसाठी आहे, ते दाखवणार आहे मी तुम्हाला आता सर्व. साफसफाई वगैरे घराची करायची आहे. आता आलो तर सर्व होते. आणि आमच्या घरी दोन पाहुणे आले आहेत, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. बघा तुम्ही पाहुणे आमचे. हे बघा, पहिला रॉकेल भेटायचा, आता रॉकेल भेटत नाही म्हणून नाही बघा लाकडा लावल्यानं तर ही नाणी आहे आमच्या आईची. आणि आता हे पत्ता हे टाकला, पत्रे टाकल्या ना, पत्रे टाकतली आणि कांडा लावतली आणि आग लावतली. आईची निंजा टेक्निक आहे आमच्या. बघा हो,
काय आग पेटली मस्त.
ते आमची आई करतली, आग पेटवतली मस्त की. आईची निंजा टेक्निक आमच्या.
सोडलं. स्पेस नाही त्याची असेल.
आम्ही मुंबईत काय गेला, आमच्याकडे बघा न नवीन मेहमान इलेत.
मांजरं बघा
हे बघा,
मुंबईत गेल्यावर
म्याव नाही,
आगा बिगर येतं बघ मांजरं. येतं बघ.
छोटे छोटे मस्त आहेत बघा, छान आहेत. आम्ही मुंबईत गेल्यावर इकडे काय नवीन नवीन पाहुणे रवले घरात आमच्या.
काय करशील
काय नको, काय ना.
काय बस बस तिथे बस. म्याव.
भाऊ तसं घेता अंगा
तर मित्रांनो, हे आहे आमच्या आईचं छोटंसं दुकान. आई आमच्यावर पहिल्यापासून अवलंबून नाही की आम्ही पोरगी आमका पैसे देतले मी खातले असं कायच नाही. आम्ही देताव न देता ही गोष्ट वेगळी, पण आई स्वतः काहीतरी छोटं मोठं तरी चालवते. हे आमच्या छोटंसं दुकान आहे. आता जरा धूळबीळ बसली, आई घरात नव्हती ती.
आता ती सामान भरलं
आणि आता हे बघा, आता साफसफाई करता आमची. हा ही आमच्या आईची छोटीशी टीव्ही आहे, आता बंद आ, चालू नाही. आई आता मोबाईलवरतीच कार्यक्रम बिरेक्रम बघता आणि माझे व्हिडिओ बघता मोबाईलवर. हे आमचा देवबाप्पाचा
खोली छोटीशी.
खोट छोटीशी खोली. ही आमची मणपी, हे राधाकृष्ण, विठ्ठल रुक्माई. आणि इथेच आमचा गणपती बाप्पा बसतो.
आमची अशी साफसफाई.
आता पंधरा दिवस नाही ना, सगळी धूळ जाती.
हा, पंधरा दिवस आहे मुंबईत रवली, त्याच्या आता हे सगळं साफसफाई करूची आहे.
आता जरा करूचा लागता परत बंगला सगळी.
हो, आणि आम्ही काय अजून काय घातला नाही फरशीरशी.
अजून आमच्या बाबाने लग्न त्याचं ह्या नाही ना, लॉकडाऊन बंद बांधला.
सध्या आमच्याकडे काय आमदनी अठ्ठ्यांनी खर्चा रुपया झालो. हा, त्यामुळे बाकी हेच राहिला, बाकी बाकीचं घराचं तर आम्ही काम केलाय.
आता फरशी
आणि आपला झोपाळा, म्हातारी माझी झाडू मारता. आई आता आमचं खत खळ्यात कचरो काढता, आतमधलं काढून झाली, खळ्यातलं कचरो काढता. आता आंघोळ वगैरे फ्रेश करून झालोय आणि आईने मला कामाला लावलंय बघा. अंडी उडायला लावलेत आणि आता आईने चाय बनवायला लावलं, चाय बनवायला लावले. तुम्हाला ना सर्व कामं येणं पण एक दोष आहे आणि न येणं पण दोष आहे. आली तर अशी कामं लागतात, नाही आली तर उपाशी मारायची पाळी. आणि दादाने मी, आम्ही दोघंच, आमच्या घरात कोण मुलगी नाही, त्यामुळे आम्हाला सर्व कामं आम्हालाच करावी लागतात. आई सांगेल ती करायची, चहापासून तर जेवणापर्यंत. आणि आमच्या आईचा छोटासा किचन आहे. हे साखरेचा डब्बो, एक दोन अंडे उकडले की अंड्याचे मस्त की आमटी बनवणार.
ही खत काय
आता मी चाय बनवलंय बघा, दादाक दिलंय, आईक दिलंय, माझी आऊस. आणि आता आम्ही गुड्डे आणि ही कोणती आहे बिस्किटा,
हे बाबा काय आपलं नाव येत नाही नानकटासारखी आहे.
आता हे आम्ही खाणार, खाणार. आणि हे बघा, हे आमच्या आईन कणू घातला ना सारवून गेलो.
<laughs> आता येऊन सारूकच नाही गावला, आता सारू खाया.
पुन्हा कधी पुन्हा कधी सारवल्या आणि काही व्हिडिओ काढून टाकते तुमका, दाखवते कशी सारवता ती.
ही बाई ही बिस्किट आली बघ.
हे कसली खाऊया, शॉतीन दिल्या ना, खाऊया, गोड असते नाही. तुम्ही पण यावा चाय पियाक आणि बिस्किट खाऊक. काय झोपलेलं आहे मस्त की झोपाळ्यावरती हातरून उतरून घेऊन. आयुषीन आणून अंडी दिला माका, अंक सोलून दे. काय सांगताला बघा, पोरगी नाही ते पोरगीची कामा लावता माका.
करूक नको काम, शिका कोया करू. हम्म
पण गावाक येऊन बरं वाटतं ना मग रिक्षा. बघा फॅन बिन मस्त लावलेला.
हम्म वातावरण चांगलं आपला.
हा
थंय गेले तर पंधरा दिवस काय माका बरा नाही काय नाही आपला पोरग्या कसाले चल माका गावाक सोडा.
हा दा काय करता?
गा- गावी बरा तो झोपलो तो काय हम्म.
मॅच बघता साई सर्विसचे.
तो मॅच बघता.
मग आई आपण डाळात घरी फिरायला जाऊया,
जाऊया.
आंबे आंबे काढू. आम्ही तकडचा पण व्हिडिओ बनवतो, आम्ही डाळात जाताला.
हम्म. आज आंबे बघा चांगले दिसते संध्याकाळी लावतो डोळे लागतात.
हा
जागरण झोप नाही काय नाही हिला उभ्यानी.
हम्म.
हम्म. बाटली
हे बघ, आईने अंडा कढी आणि राईस दिलाय, भात बनवून दिला ना. आणि आता आम्ही जेवक बसलाव, तुम्ही सगळ्यांनी जेव केव्हा आणि टेस्टी बनवलं ना. आणि बटाट्याची भाजी,
बटाटा भाजी मोठो जीर माझो खायत नाही ना अंडी.
हा मग त्याच्यासाठी भाजी.
हा भाजी आमटी.
हा हा.
ए जिला आई आई.